संतांचा विचार अभेदाचा विचार, सामाजिक मानवीऐक्याचा विचार आहे गाथा परिवार उल्हास पाटील. तर अशा विचारावर घाला घालणारे तुकोबाचे ज्ञानोबाचे नामदेव महाराजांचे वारस नाही, घुसखोर असल्याचे कोणी केले आरोप? बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर.
माझं नाव उल्हास पाटील. मी गाथा परिवाराचा संस्थापक अध्यक्ष आहे. आम्ही संतांचा विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी गाथा परिवार स्थापन केला आणि त्या माध्यमातून आम्ही संतांचे विचार समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि हे करत असतानाच अभ्या या अभ्यासातून लक्षात येत आहे की कीर्तनातून संतांचा विचार सांगण्याच्या ऐवजी भलतंच काहीतरी सांगण्याची प्रवृत्ती दिवसेंदिवस बळावत चाललेली आहे आणि ही प्रवृत्ती अतिशय घातक आहे संप्रदायाला आणि म्हणून आम्ही याचा निषेध करतो.
घुलेवाडी या ठिकाणी जे सप्ताह होता त्या सप्त्यामध्ये ज्या महाराजांनी वक्तव्य केलं काही, तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
घुलेवाडीच्या सप्ताहामध्ये काल जो काही प्रकार झाला तो मी सकाळी फेसबुकवर वाचला. त्यानंतर मी संबंधितांना फोन करून त्याची माहिती घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की मुळामध्ये कीर्तन सप्ताह ठरवतानाच कोणाला बोलायचं याच्यावरून हे जे महाराज आहे संग्राम महाराज भंडारे यांना बोलवण्यासाठी काही लोक खूप आग्रही होते आणि त्यांनी त्यांना आणलं. त्यांना आणायला हरकत नाही. मी त्या भंडारे महाराजांचं जरा माहिती घेतली, त्या असं लक्षात आलं की भंडारे महाराज जिथं जातात तिथं अशा प्रकारचे वाद निर्माण होतात आणि गावामध्ये वातावरण बिघडतं. त्यांनी असं वक्तव्य केल्याचं माझ्या कानावर आलं आहे की ते असं म्हणतात की सर्व धर्म समभाव म्हणणारे जे लोक आहेत हे नपुसक आहेत. आता हे जर वाक्य ते म्हणाले असतील तर ही अतिशय गंभीर बाब आहे, कारण आपला जो वारकरी संप्रदाय आहे हा वारकरी संप्रदाय मुळात सर्व मानवतेला कवेत घेणारा संप्रदाय आहे. आपल्या सर्व संतांनी जो विचार केला तो अवघ्या मानवतेचा विचार केला, कुठल्याही जातीच्या किंवा धर्माचा विचार केलेला नाही. विशेषतः तुकाराम महाराज आपल्याला त्यांच्या अभंगातून इतकं स्पष्ट सांगतायत, अवघी एकाचीच वीण तेथे कैचे भिन्ना भिन्न. तुकाराम महाराज असं म्हणताय का की हिंदू एकाची वीण आहे का मुसलमान एकाची वीण आहे? आणि मग हे महाराज लोक जे काही द्वेष त्यांच्या कीर्तनातून धर्मद्वेष पसरवत आहेत तर याच्या मागचं मुख्य कारण असं आहे की हे एका जातीवादी राजकीय पक्षाला विकले गेलेले आहेत. हे त्यांच्याकडून पैसा घेऊन सरळ सरळ त्या पक्षाचा प्रचार करतायत, त्यांचा अजेंडा हे कीर्तनातून राबवत आहे. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने सर्व धर्म समभाव असेल किंवा स-, सर्वाभूती समत्वाचा जो विचार आहे हा वारकरी धर्माचा आत्मा आहे आणि त्याच्यावरच हे लोक घाला घालतायत आणि तो सुद्धा कीर्तनकाराच्या वेशात घालतायत. ही गोष्ट मला अतिशय गंभीर वाटते. तसं हा जो आपला भव्य संप्रदाय, आठशे वर्ष ही जी परंपरा चालू आली नामदेव महाराजांपासून, ज्ञानेश्वर माऊलींपासून, तर ह्या परंपरेने आपल्याला सातत्याने माणसातले जे उच्च नीचता आहे, भेदाभेद आहे, हे सगळे नष्ट करावं आणि सर्व माणूस म्हणून एकत्र या असं सांगितलंय. तेराव्या शतकामध्ये आपले संत आणि सगळे अठरा पगड जातीचे, ज्याच्यामध्ये ब्राह्मण आहेत, मध्यम जाती आहेत, अस्पृश्य आहेत, मुस्लिम आहेत, हे सर्व एकत्र येत आहेत आणि काला करतायत. ही अतिशय क्रांतिकारी घटना आहे. जे ज्या काळामध्ये माणसाला माणसाची सावली चालत नव्हती त्या काळात हे लोक सगळे सहभोजन करतायत आणि हा विचार ते स्पष्टपणे जाहीरपणे मांडतायत. आणि असा हा संप्रदायाचा वारसा जो जगद्गुरु तुकाराम महाराज पुढे घेऊन जात आहे, ते परत परत आपल्याला सांगतायत की माणसा माणसामध्ये भेद चुकीचे आहेत. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ. हा संतांचा जो विचार आहे, अभेदाचा विचार आहे, सामाजिक ऐक्याचा विचार आहे, मानवी एकतेचा विचार आहे, हाच विचारावर हे कीर्तनकार जर घाला घालत असतील तर हे कीर्तनकार हे तुकोबांचे, ज्ञानोबांचे, नामदेव महाराजांचे वारस नाहीत, तर हे भलतेच कोणीतरी आहेत. आणि ही घुसखोरी, यांची घुसखोरी आहे वारकरी संप्रदायामध्ये. अशा लोकांना कुठल्याही कीर्तनाला बोलो, कोणीही कीर्तनासाठी बोलवता कामा नये, असं माझं स्पष्ट मत आहे. वारकरी संप्रदायामध्ये घुसखोरी झाली हे तर आता निर्विवाद सत्य आहे. तुकाराम महाराजांचे दहावे वंशज डॉक्टर सदानंद मोरे, जे स्वतः संत साहित्याचे गाडे अभ्यासक आहेत, त्यांनी आपल्या तुकाराम दर्शन या ग्रंथामध्ये स्पष्ट नोंदवलं आहे की गेल्या शतकाच्या अखेरीपर्यंत वारकरी संप्रदाय स्वतंत्र होता, नंतर त्याच्यामध्ये घुसखोरी सुरू झाली आणि ती आता पूर्णत्वाला गेलेली आहे. याचा अर्थ असा की चुकीच्या विचाराच्या लोकांनी, जातीवादी लोकांनी, धर्मांध लोकांनी वारकरी संप्रदायावर कब्जा केलेला आहे. आणि खरे जे वारकरी आहेत, जे स्वतःला तुकोबांचे वारसदार म्हणतात, ज्ञानोबांचे वारसदार म्हणतात, जे स्वतःला वारकरी म्हणवतात, त्यांची ही जबाबदारी आहे की हे जे घुसखोर याच्यात घुसले यांना इथून बाहेर काढलं पाहिजे, वारकरी संप्रदायाची साफसफाई केली पाहिजे. कालचा जो प्रकार झाला तो तर निंदनीय आहे. त्या महाराजांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं, खरं म्हणजे नम्रता ही असली पाहिजे जे ज्ञानी आहेत त्यांच्याकडे. आणि यांनी ज्या पद्धतीने समोरच्याशी जे वर्तणूक केली किंवा तू मला सांगतो मला हा अभंग म्हणून दाखव आणि याला हाकलून द्या, हा सायको आहे, अशा प्रकारचे त्यांचे जे वाक्य आहेत हे अतिशय गंभीर वाक्य आहेत. हे कुठल्याही महाराजाला शोभणारे वाक्य नाही. आमच्या मुक्ताईने सांगितलंय की दया, क्षमा, शांती जे ज्याच्या मनामध्ये आहे तोच खरा संत असतो. कीर्तनकार या संतांचा वारसा पुढे नेत आहेत आणि यांच्या मनामध्ये जर इतका अहंकार असेल की मला जर कोणी काही सांगितलं, सुचवलं आणि त्यांनी काय चुकीचं सुचवलं होतं, ते जर असं म्हणत असतील की तुम्ही अभंगावर बोला, तर त्यांची मागणी काही चुकीची नव्हती. उलट माझं म्हणणं असं आहे की गावोगाव जे कोणी असे कीर्तनकार असतील, कीर्तनातून जे भलतंच काही जे मांडत असतील, गावकऱ्यांनी त्याच ठिकाणी उभं राहून त्यांना अडवलं पाहिजे आणि तुम्ही संतांचा विचार सांगा, आम्हाला बाकीचं काही सांगू नका, अशा प्रकारची भूमिका घेतली तर या कीर्तनकारांना आळा बसेल असं मला वाटतं. मी त्या भंडारे महाराजांचा जाहीर निषेध करतो की तुम्ही आमचा वारकरी संप्रदाय नासवत आहात, तुम्ही आमच्या वारकरी संप्रदायाची शिकवण पायदळी तोडत आहात, तुम्ही आमच्या संतांची प्रतारणा करत आहात आणि तुम्हाला कीर्तन करण्याचा वारकरी व्यासपीठावरून काही अधिकार नाही. आणि अशा प्रकारे जे लोक असतील त्यांना अशा प्रकारचा अधिकार असता कामा नये. आणि गावकऱ्यांनी, विशेषतः सामान्य लोकांनी जे आपले कीर्तन सप्ताह आयोजित करतायत या लोकांनी याचा अभ्यास केला पाहिजे की आमच्या संतांची शिकवण सांगणारा जर कीर्तनकार असेल त्यालाच आपण बोलवलं पाहिजे. उगाच बाहेरच्याला बोलवायचं आणि त्याने आपल्या नको ते आपले मन कलुषित करायचे, हा विचार योग्य, हा पद्धत अतिशय चुकीची आहे आणि त्या धिक्कार यांचा करावा तेवढा कमीच आहे.